वैद्यकीय कॉलेजसाठी वयोवृद्ध महिलेचे घर मातीमोल. उसर येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय उभारण्यात येणार आहे. या महाविद्यालयाचे बांधकाम गेल्या दोन महिन्यांपासून चालू आहे. या महाविद्यालयासाठी दिलेल्या जागेत एका वृद्ध महिलेचे घर तसेच पोल्ट्री फार्म व गुरांचा गोठा आहे. शुक्रवारी सायंकाळी जेसीबीचा वापर करून वृद्ध महिलेचे घर मातीमोल करण्यात आले. गेल्या अनेक वर्षांपासून जानकीबाई शिंदे या उसर येथे राहत होत्या. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय उसर येथे बांधण्यात येत असल्यामुळे जानकीबाईंच्या डोक्यावरील छप्पर हिसकावून घेण्यात आले. वयोवृद्ध महिलेसह भालचंद्र शिंदे यांनी चार सप्टेंबरपर्यंत मुदत मागून ही कारवाई पुढे ढकलण्याची मागणी केली. मात्र मागणी ग्राह्य न धरता वैद्यकीय महाविद्यालयाच्या बांधकामात अडथळा ठरणाऱ्या या घरावर सायंकाळी जेसीबी चालवण्यात आला. शुक्रवारी दुपारपासून रेवदंडा सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत किरवले व वैद्यकीय महाविद्यालयाचे प्रशासकीय कर्मचारी घटनास्थळी हजर झाले. सायंकाळपासून घर, गोठा व पोल्ट्री फार्म तोडण्याची कारवाई सुरू करण्यात आली. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांना विनवण्या करण्यात आल्या, मात्र विनवण्यांकडे लक्ष न देता वृद्ध महिलेचे घर तोडण्यात आले. त्यामुळे प्रशासनाच्या या मनमानी कारभाराविरोधात नाराजी उमटत आहे. वैद्यकीय कॉलेजमार्फत ही कारवाई करण्यात आली, मात्र काय कारवाई केली याची पूर्ण माहिती हे फक्त महाविद्यालयाचे डीन व निवासी नायब तहसीलदार देतील असे प्रांताधिकारी यांच्याकडून सांगण्यात आले.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं YouTube channel K V news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.